प्रश्न पंकज भोयर.
महोदय, अजूनही याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही. माझ्या हातात पत्र आहे. राज्य शासनानं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, जिल्हाधिकारी हे तिथले प्रशासक आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी डीडीआरला दिलं, डीडीआरनी पुन्हा बँकेला पत्र दिलं, बँकेच्या मॅनेजरला वसुली करण्याबद्दल. अध्यक्ष महोदय, आधीच आपण सर्व जाणतो वर्धा जिल्हा हा आत्म शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि याच्यामध्ये अशा पद्धतीची शेतकऱ्यांच्या पैशाची थट्टा उडविणे बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, मी सभागृहाचा अर्ध्या मिनिटाकरता वेळ गेला. अध्यक्ष महोदय, एका शेतकरी आईनं मला काय पत्र दिलं, फक्त अर्धा मिनिटं घेतो साहेब आपला. प्रतिमान्य आमदार महोदय वर्धा, अर्जदार दुर्गाबाई राजेंद्र कहाते, मुक्काम पोस्ट आंजी, हल्ली मुक्काम वर्धा. विषय मुलीच्या लग्नाकरिता वर्धा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेत अडकलेले पैसे मिळण्याबाबत. महोदय, सविनय अर्ज अध्यक्ष महोदय अविनय सविनय अर्ज सादर करते की मी किलबिल हॉस्टेल आंजी येथे स्वयंपाक करण्याचे काम करते.
प्रश्न वाचून कंटेंट सांगा, प्रश्न पूर्ण करण्याची गरज नाही.
मी माझ्या मुलीच्या लग्नाकरिता डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेत ठेवलेले रकमेचे पैसे पैकी मला केवळ एक लक्ष रुपये उपलब्ध करून द्यावे. जर हे पैसे मला प्राप्त झाले नाही तर माझी मान खाली पडेल व मी आत्महत्येस प्रवृत्त होईल. अध्यक्ष महोदय, हे उदाहरणार्थ मी एक पत्र आपल्यासमोर मांडणी केलेली आहे. असे दोन लाख तीस हजार लोकांचे अध्यक्ष महोदय पैसे या ठिकाणी अटकलेले आहे. माझी या सभागृहाला मनापासून विनंती आहे की ह्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय देण्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी देखील निर्देश दिलेले आहेत की टॉपच्या पन्नास जे थकबाकीदार आहेत त्यांच्याकडून तात्काळ वसुली करावी, परंतु अजूनही प्रशासन मात्र याबाबत गंभीर दिसत नाही. तर ही किती कालावधीमध्ये प्रशासन याची वसुली करणार आहे हे मंत्री महोदयांनी या ठिकाणी नमूद करावं.
दादा दादा.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे पन्नास टॉपचे कर्जदार आहेत त्यापैकी रिकव्हरीच्या संदर्भामध्ये प्रक्रिया सुरू होत असताना तीन प्रकरणं त्या ठिकाणी नील झालेले आहेत. एकोणावीस केसेसमध्ये त्या ठिकाणी पार्शियल रिकव्हरीची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून लवकरात लवकर संबंधित कर्जदारांना त्या ठिकाणी नोटिसेस देणं आणि कायद्याच्या चौकटीत ज्या ज्या प्रक्रिया करणं, एकशे एकचा दाखला त्या ठिकाणी मिळवणं, या सर्व पद्धतीचा अवलंब करून लवकरात लवकर कर्जाची वसुली केली जाईल आणि ठेवीदारांच्या पैसे परत देण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी ही बँक शेवटी अध्यक्ष महोदय.